पाचोरा शहरातील चौघही बाजूला दोन नंबरच्या धंद्यांचा सुरसुराट मोठ्या प्रमाणात, तसेच प्रत्येक ठिकाणी टपरी सेट, कानाकोपऱ्यात कानाकोपऱ्यात रस्त्यावरील नशिले पदार्थ खुल्याप्रमाणे विक्री होत आहे. त्यावर कारवाई करण्यात पोलीस निरीक्षक मात्र अपयशी झाले आहे. त्यामध्ये पोलीस निरीक्षक यांच्या नावाने हप्ता गोळा करणारी स्पेशल टीम आहे. ही टीम दर महिन्याला लाखो रुपये गोळा करते आणि जर या धंद्याच्या विरोधात कोणी आवाज उठवला, त्याच्यावर दबाव टाकण्याचं काम करीत आहे. म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी असून देखील कुठल्याही कामाचं नाही, कारण उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या हाकेच्या अंतरावर हे सर्व दोन नंबरचे धंदे चालत आहे. तरी देखील अधिकाऱ्यांनी आजपर्यंत कठोर कारवाई का केली नाही? कारण असे की दर महिन्याला हप्ते गोळा करून त्याचा हिस्सा उपविभागीय अधिकारी यांना दिला जातो. यांना दिला जातो का? की दिला जात असेल तर ते कारवाई करणार नाही, कारण जो खातो तो नमक हलाली करू शकत नाही. तसेच त्यांच्या काही रस्त्यांवर टपरींवर विमलच्या पुड्या, गुटखा, गांजा, पत्ता मोठ्या प्रमाणात हा धंदा सर्रासपणे चालू आहे. हे पोलिसांना माहिती असून देखील डोळे असून आंधळेपणाचा सोंग घेत आहेत. यावर मात्र हप्ते गोळा करणारा रणजिती त्याची टीम कधी अटक होणार? तसेच ज्या पोलिसांनी हे धंदे चालू करण्याची परवानगी दिली आहे त्यांचे रक्षक आहेत. असेच कर्तव्य गहाण ठेवणाऱ्या, कर्तव्यात कसूर ठेवणाऱ्यांवर कारवाई करण्यास पाचोरा पोलीस निरीक्षक अपयशी झाल्याचं दिसतंय. आधी दोन नंबरचे धंदे बंद करा, मगच कर्तव्य दक्ष म्हणा, नाहीतर स्वतःला कर्तव्य भक्षक असे म्हणावं. आता नवीन पोलीस निरीक्षक आले आहे. उपविभागीय अधिकारी हे देखील नवीन आहेत. उघडा डोळे, बघा नीट, दोन नंबरचे धंदे झाले फिट. सर्वसामान्य जनता त्रस्त, पोलीस प्रशासन मात्र मस्त. आता तरी या पाचोरा शहरातील सर्वसामान्य नागरिकांना एक का गरज नाही. त्यांनी लुटून श्रीमंत बनणाऱ्या नालायक मटका किंग अण्णा तडीपार करा, अशी मागणी सर्वसामान्य महिला व जनता करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.